अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, भरपूर जण तारक मंत्राचे अनुष्ठान करतात. स्वामी सेवेत आल्यानंतर स्वामींची कोणती सेवा करू व कोणती नको असं होतं. म्हणजे स्वामींनाच कुठे ठेवू कुठे नको असं देखील आपल्याला होत असतं. पण आपल्या काही इच्छा असतात, इच्छापूर्तीसाठी आपण कधी कधी तारक मंत्राचे अनुष्ठान करतो. तारक मंत्र म्हणजेच तारक, तारणारा म्हणजेच आपले स्वामी, तारणहार हे आपले स्वामीच आहे. आणि आपल्याला, आपल्या सर्व भक्तांना, या सर्व भक्तांना महाराजांनी दिलेला हा तारक मंत्र आहे. म्हणजे प्रत्येक संकटातून बाहेर पडण्यासाठी किंवा कधी कधी आपल्याला मार्ग मिळत नाही की आता या खड्ड्यातून बाहेर कसं पडावं किंवा या अंधारातून प्रकाशाच्या मार्गाकडे कसं धावावं हे आपल्याला समजत नसतं. अंधाऱ्या वाटेवरती आपल्याला मार्ग दिसत नसतो, त्यावेळेस आपल्याला उपयोग येतो हा तारक मंत्र. म्हणजेच आपल्याला या सगळ्या अडचणीतून, अडथळ्यातून आपल्याला हा मंत्र तारून नेत असतो. हा मंत्र स्वामींनी स्वतः आपल्या सर्व भक्तांसाठी दिलेला आहे. पण बघा, तो तारक मंत्र अनुष्ठान करताना किंवा आपण ज्यावेळेस तारक मंत्राची अनुष्ठान करतो पण आपल्याला प्रचिती येत नाही, त्याचं फळ मिळत नाही किंवा त्याचा आपला अनुभव काही येत नाही किंवा आपली इच्छापूर्ती होत नाही, तर अशा वेळेस तुम्ही महाराजांना दोष देता. सगळ्यात मोठी ही चूक आहे, ही पहिल्यांदा टाळायची आहे. कारण बघा, कधीही संकल्प घेतला आणि आपली एखादी इच्छा पूर्ण झाली नाही तर महाराजांना कधीच दोष द्यायचा नाही. ती सेवा करताना कळत किंवा न कळत आपल्याकडून काही चुका झालेल्या असतात. तारक मंत्राचे अनुष्ठान करताना आपल्याकडून काही चुका होऊ नये याची देखील दक्षता आपल्याला घ्यावी लागते आणि ते आपण घेत नाही आणि त्या आपल्या स्वतःच्या चुकांमुळे आपल्याला अनुभव येत नसतात आणि आपण महाराजांना दोष देत असतो. सगळ्यात मोठी ही पहिली चूक तुम्ही टाळायची आहे. आज आपण पाहणार आहोत तारक मंत्राचे अनुष्ठान करताना अशा कोणत्या चुका आहेत किंवा अशा कोणते नियम आहेत त्याचे पाळले गेले पाहिजेत व त्या चुका टाळल्या गेल्या पाहिजेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायचा नाहीये. बघा, तारक मंत्राचे अनुष्ठान प्रत्येक लोक करतात, प्रत्येक जण करतो. म्हणजे बघा, मग तारक मंत्राचे अनुष्ठान 7 दिवसाचे करतो, कोणी 11 दिवसाचे, कोणी 21 दिवसाचे, कोणी 51 तर कोणी 108 दिवसाचे तारक मंत्राचे अनुष्ठान करत असतो. तारक मंत्राचे पाणी अतिशय प्रभावी असं हे पाणी आहे आणि हे पाणी जो पितो त्यालाच त्याची प्रचिती येते. तुम्ही कधी तारक मंत्राचे पाणी पिऊन तर पाहिले आहे का बरं? कधी त्या पाण्याची चव तर घेऊन बघितली आहे का? त्या पाण्याची चव अतिशय वेगळी व अतिशय वेगळी म्हणजे त्याच्यातून एक प्रकारे काहीतरी वेगळी ऊर्जा आहे किंवा त्या पाण्याची चव ही थोडीशी नॉर्मली वेगळी यायला लागते. तुम्ही त्याच्यामध्ये विभूती टाका किंवा न टाका, त्या पाण्याची चव रक्षा म्हणजेच विभूती असल्यासारखीच येणार. काय येते बरं, असा कधी तुम्ही विचार केला आहे का? असं नॉर्मली पाणी महाराजांसमोर ठेवा आणि ते पाणी पिऊन बघा आणि तारक मंत्राचे पाणी पिऊन बघा किंवा देवघरात तुम्ही पाणी ठेवता ते पाणी पिऊन बघा आणि नॉर्मली पाणी पिऊन बघा, काही तर डिफरन्स असतो ना. पण जे तारक मंत्राचे पाणी आहे त्याच्यात पाण्याचा सुगंध हा वेगळाच येत असतो, पाण्याची चव ही वेगळीच लागत असते. आणि कधी कधी आपण बघा तारक मंत्राचे अनुष्ठान करताना समजा आता तुम्ही 11 दिवसाची अनुष्ठान करणार आहे, 11 दिवसाचे तारक मंत्राचे, व या 11 दिवसामध्ये तुम्ही 11 दिवस 11 वेळा, रोज 11 वेळा तारक मंत्र बोलणार असा तुम्ही संकल्प घेतला आहे. पण कधी कधी तुम्हाला अचानक मध्येच कॉल येतो, मध्येच तुम्हाला उठावं लागतं, मध्येच तुमचं बाळ रडतं. बघा 1 मिनिट लागतो एक वेळा तारक मंत्र व्हायला. मग 11 मिनिटं फक्त आपल्या जीवनातले आपल्याला द्यायचे आहेत. 11 मिनिटंही आपण शांत बसू शकत नाही का महाराजांपुढं? मग आपण हा आता समजा आता हा ग्लास आहे, आपण तारक मंत्राच्या सेवेसाठी बसलो आहोत. आता आपण 3 वेळा तारक मंत्र बोलला, मध्येच आपल्याला खूप इम्पॉर्टंट कॉल आला, मग आपण ही सेवा बाजूला ठेवली, ह्याच्यावरती वेगळं काय तर झाकून ठेवलं, हे बाजूला ठेवून दिलं आणि आपला कॉल कंटिन्यू केला. नंतर अजून अर्ध्या तासाने वेळ भेटल्यानंतर परत हात ठेवून तुम्ही राहिलेली सेवा करत गेला. म्हणजे आता अर्धी, नंतर अर्धी, नंतर अर्धी अशी करून तुम्ही 11 वेळा कंप्लीट करणार. मग या पाण्यामध्ये कोणती ऊर्जा राहील बरं? हे पाणी अभिमंत्रित कसं होईल? नाही होणार. कारण चूक कोणाची? महाराजांची की आपली? आपली चूक आहे. कधी कधी असं होतं की आपण हे पाणी घेतो आणि या ग्लासच्या खाली आपण आसन देत नाही, डायरेक्ट हा ग्लास जमिनीवरती ठेवून देतो. ही देखील तितकीच चूक आहे. आपण हे पाणी अभिमंत्रित करत आहोत तर या पाण्याला आसन देणं देखील आपलंच काम आहे. याच्या खाली एखादी प्लेट ठेवा, डिश ठेवा किंवा फुलांचं आसन द्या किंवा एखादा कपडा हंतरा त्याच्यावरती ठेवा, काही हरकत नाहीये. पण ग्लासला देखील आसन देणं तितकंच महत्वाचं आहे. त्याच पद्धतीने बघा आपण संकल्प करतो. आता संकल्प करताना तुम्ही हातामध्ये थोडेसे अक्षदा, हळदी कुंकू फूल घेता. संकल्प करताना तुम्ही काय म्हणता, मी 11 दिवस 11 वेळा रोज अखंड खंड न पडता मी ही सेवा करणार. बरोबर? हे देखील बरोबरच आहे, पण अखंड म्हणजेच खंड न पडून देणे. बघा आपण संसारिक माणूस आहोत, आपल्या संसारिक जीवनामध्ये कधी कोणत्या अडचणी आणि अडथळे येतील आपल्याला देखील माहित नाहीये, आणि या अडचणी येतात आपल्याला देखील माहित आहे, तरी देखील आपण हा शब्द वापरतो की मी अखंड नामस्मरण किंवा अखंड तारक मंत्राची मी सेवा करेन. आणि मध्येच आपले मासिक धर्म असतात, मासिक धर्माला आपण एवढं काही हे करत नाही कारण ते नैसर्गिक आहे. पण मध्ये सुतक आलं किंवा अर्जंट आपल्याला कुठेतरी जावं लागलं, त्यावेळेस खंड पडतो, मग त्याचा दोष कुणाला लागतो? दोष आपल्याला लागतो, त्याची फळ आपल्याला मिळत नाहीत, त्याचं प्रचिती आपल्याला येत नाही. मग दोष कुणाला देतो आपण? स्वामींना दोष देतो. का? मी एवढी मनापासून सेवा केली आणि तुम्ही माझी इच्छाच पूर्ण केली नाही. बरोबर? त्यामुळे कधीही संकल्प घेताना एवढी एक गोष्ट लक्षात घ्या की अखंड न म्हणता मी 11 दिवसात 11 वेळा तारक मंत्र माझ्याकडून होईल तसा मी पूर्ण करेन, म्हणजेच एका बैठकीत 11 वेळा मी पूर्ण करेन. मी शक्य होईल तेवढा खंड न पडता ही सेवा करण्याचा प्रयत्न करेन. खंड न पडता असं वापरायचं आहे शब्द. किंवा मी 21 दिवस, किती? मी 21 दिवस रोज 11 वेळा किंवा 21 वेळा मी रोज तारक मंत्राची सेवा करणार आहे, तारक मंत्राचे अनुष्ठान करणार आहे. याच्यात आपण अखंड वापरलेलं नाही. म्हणजे बघा तुम्हाला 4 दिवस मध्येच कुठे म्हणजे बघा तुम्हाला 4 दिवस पिरियड्स वगैरे आले किंवा एखाद दिवस तुम्हाला अर्जंटली कुठेतरी जावं लागलं तर तो दिवस तुम्ही स्किप केला तरी देखील चालतो. अशा पद्धतीने तुम्ही सेवा करायची. त्यामुळे या छोट्या छोट्या चुका आहेत त्या आपल्याला नडत असतात. किंवा बघा तारक मंत्राची सेवा सुरू आहे, असं आता आपण हा ग्लास घेतलेला आहे, त्याच्या बाजूला एक अगरबत्ती लावलेली आहे, आपला उजवा हात त्याच्यावरती ठेवला आहे आणि आपलं तारक मंत्राचे अनुष्ठान सुरू आहे. निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाठी श्रे, अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विन काळही नाणे त्याला, परलोकी ही ना भीती तयाला. उगाची भीतोशी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. आठव किती दादिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जय स्वामी घेती हाती, न सोडती तया जय स्वामी घेती हाती. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हा तारक मंत्र झाला, बरोबर. पण हा तारक मंत्र आपण बोलत असताना आपल्या मनामध्ये ज्यावेळेस आपण डोळे बंद करून तारक मंत्राची सेवा करतो, म्हणजे तुम्हाला तोंडपाठ आहे तारक मंत्र, पण डोळे बंद करून करतो, एखादा विचार आपल्या मनामध्ये येतो. म्हणजे तुम्हाला समजा एखाद्या लग्नाला जायचं असेल पण तुम्हाला जायला भेटलं नाही, जर मी लग्नात गेले असते तर मी ही साडी घातली असती, मी असा मेकअप केला असता, किंवा मी यांना भेटले असते, मी असं केलं असतं, किंवा एखाद्यासोबत वाद झाला असेल तर मी याला अशा प्रकारे त्याला धडा शिकवला असता, मी त्याला बघतेच आता पुढे काय करायचं. अशा पद्धतीने आपल्या मनात वेगवेगळे विचार येऊ लागतात आणि एका विचारावरती फक्त आपण पूर्ण स्टोरी बनवत असतो. ही देखील खूप मोठी चूक आहे. त्यामुळे देखील हे पाणी अभिमंत्रित होत नाही, कारण आपण फक्त पुटपुटत असतो पण आपलं विचार, आपलं मन दुसऱ्या गावाला भरकटायला गेलेलं असतं. त्यामुळे देखील आपल्याला कधी कधी याचे फळ किंवा याची प्रचिती मिळत नाही. बघा, आणि ज्यावेळेस तुम्हाला जर पाठ नसेल आणि जर असं होऊ नये असं वाटत असेल तर डोळे उघडे सोडून महाराजांच्या डोळ्यात डोळे घालून किंवा महाराजांच्याकडे बघत बघत तुम्ही ही सेवा करा. आणि तुम्हाला जमत नसेल, तुम्हाला डोळे बंद करून करायची सवय असेल तर डोळे बंद केले तरी महाराजांचीच मूर्ती आपल्या डोळ्यासमोर येईल याची खात्री करून घ्यायची आहे, महाराजांचीच.
किंवा डोळे उघडे सोडायचे आणि महाराजांकडे बघत बघत तुम्हाला सेवा करायची. तुमचं तोंड पाठ नसेल तर एखादी प्रिंट काढून घ्या. प्रिंट काढून जरी तुम्ही बोललात तरी देखील चालणार आहे. किंवा तारक मंत्र बघा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात देखील आहे, तिथून जरी तुम्ही पठण केला तरी देखील चालणार आहे. त्यामुळे तुम्हाला जसं जमेल तसं करा, पण स्पष्ट बोलण्याचा किंवा या छोट्या छोट्या चुका ज्या आहेत त्या टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे आपल्याला. या चुका नडतात आपण आणि आपल्याला त्याचं फळ मिळत नाही आणि आपण महाराजांना दोष देत असतो. त्यामुळे हे पाणी एकदा करून बघा, एकदा करून बघा आणि या पाण्याची एकदा चव घेऊन बघा. नक्कीच तुम्हाला या पाण्याची चव देखील वेगळी लागेल. खूप सुंदर, खूप छान अशी चव लागते याची. आणि या पाण्याने भले भले रोग देखील बरे होतात बरं का. त्यामुळे एकदा करून बघा. जर तुमच्या घरात आजारी व्यक्ती असेल, आजार पण हटत नसेल तर तुम्ही हे पाणी त्या व्यक्तीला एकदा पाजून बघा. एकदा म्हणजेच तुम्ही 11 वेळा 21 दिवसाचा किंवा 51 दिवसाचा असा संकल्प करून तुम्ही हे पाणी त्यांना रोज प्यायला द्या. बघा नक्कीच त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये किंवा त्याच्या तब्येतीमध्ये तुम्हाला सुधारणा झाल्याचं दिसून नक्कीच येणार आहे. नक्कीच नक्कीच अशा प्रकारे तुम्ही तारक मंत्राचे पाणी करताना किंवा तारक मंत्राचे अनुष्ठान करताना तुम्ही या चुका टाळायच्या आहेत आणि या छोट्या छोट्या चुका टाळूनच आपल्याला नक्कीच प्रचिती येणार आहे आणि महाराजांना दोष द्यायचा बंद करायचा आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.